आणि या सात सेमीचा निकाल या ठिकाणी फायनलचा पंचाने आणून दिला, तो या ठिकाणी घोषित केला जातोय. सुंदर असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं आणि आजच्या मैदानाचा सात नंबरचा मानकरी, सातव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक सात मधून पळाली गाडी इंडियन आर्मी सिद्धेश फौजी रोहित फौजी वडूज या गाडीचा सातवा क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली. इंडियन आर्मी सिद्धेश फौजी रोहित फौजी यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर गाडी पळाली. रुद्र माने कार्तिक माने वडूजकरांचा घरचा साज आदत आदतचा जोड पळाला. लक्ष आणि सरकार हे आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी.
दत्त जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या मैदानामध्ये सहा नंबरचा मानकरी, सहाव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक एक मधून पळाली गाडी प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर या गाडीचा सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. बापूसाहेब बाडले वाघोली, उमेश हरपळे फुरसुंगी आणि अधिक पहलवान कळंबीकरांचा सरपंच पळाला आणि त्याच्या जोडीला ओंकार गार्गे बेलदारवाडी आणि गरुड ग्रुप चिंचनेर यांचा सर्किट पळाला. सर्किट आणि सरपंच आजच्या भव्य दिव्य मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
पाच नंबरचा मानकरी पाचव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक सहा मधून पळाली गाडी संकेत बरकडे हिंद केसरी भैरव फॅन्स क्लब सातेवाडी दररोज या गाडीचा पाचवा क्रमांक आला.
संकेत बरकड हिंद केसरी भैरव फॅन्स क्लब सातेवाडी दररोज यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पळाली. श्रीकन्या प्रमोद सेठ घुले पाटील आणि घुले पाटील तालीम संघ महादेववाडी आणि रोहित गोडसे वडूज यांचा सुंदर पळाला आणि त्याच्या जोडीला शुभम साळुंके किवळ आणि कुमारी माही किरण बिसे रिसोडकरांचा भुंडा सुंदर पळाला. सुंदर सुंदरची गाडी आजच्या भव्य दिव्य मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी.
सुंदर असा मैदान संपन्न झाला आणि या मैदानाचा चार नंबरचा मानकरी चौथा क्रमांक पटकावला. तास क्रमांक पाच मधून पळाली गाडी श्री काळभैरवनाथ सिद्धनाथ श्री दुर्गा माता प्रसन्न सरकार ग्रुप पेडगाव या गाडीचा चौथा क्रमांक आला.
दोन महिने बैल आजारी होता आणि आज या ठिकाणी बैलानं मालकाला गुलाल प्राप्त करून दिला. सुंदर गाडी पळाली. सरा सुनील मोरे सरकार ग्रुप पेडगाव यांचा आदत किंग रहमान आणि त्याच्या जोडीला पळाला प्रकाश बापू फडतरे कडेपूर, राहुल दादा फडतरे कडेपूर आणि निवास आबा कडेपूरकरांचा वजीर. वजीर आणि रहमान आजच्या भव्य दिव्य मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
दत्त जयंती निमित्त आयोजित केलेल्या सुंदर अशा मैदानाचा तीन नंबरचा मानकरी तिसरा क्रमांक पटकावला. चार तास क्रमांक चार मधून पळाली गाडी सिद्धनाथ प्रसन्न प्रेम दत्त सेठ रसाळ सेनवडी या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली. घरचा साज पळाला. प्रेम दत्ता सेठ रसोडी रसाळ शेनवडीकरांचा घरचा साज पळाला. गरुड आणि सोन्यावर पदोनी हे आजच्या भव्य देव मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
सुंदर असं मैदान संपन्न झालं आणि या मैदानाचा दोन नंबरचा मानकरी दुसरा क्रमांक पटकावला. तास क्रमांक तीन मधून पळाली गाडी मार्तंड प्रसन्न भोजलिंग प्रसन्न कुमार समर्थ राहुल पाटोळे वडूज या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली. गावचा असाच घरचा असाच पळाला. अमोल वाघमारे, सुमित वाघमारे आणि अमित वाघमारे वडूजकरांचा महाकाल पळाला आणि त्याच्या जोडीला समर्थ राहुल पाटोळे वडूज यांचा आदत किंग वादळ पळाला. वादळ आणि महाकाल आजच्या भव्य दिव्य मैदानातील दोन नंबरचे मानकरी.
दत्त जयंती निमित्त आयोजित केलेला भव्य आणि दिव्य मैदानातील एक आदत एक बैल मैदानातील एक नंबरचा मानकरी एक नंबरचा मानकरी तास क्रमांक दोन मधून पळेल गाडी जय हनुमान प्रसन्न थैमान ग्रुप साखरवाडी शौर्य शरद शेठ माने देवी खिंडी या गाडीचा पहिला क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली. ज्या मैदानात जाईल त्या मैदानात गुलालासाठी पात्र होता असा आप्पा घाडगे गडसिंदीकरांचा आदत किंग ब्लॅक टायगर विठ्ठल पळाला आणि त्याच्या जोडीला जयमान प्रसन्न तैमान ग्रुप साखरवाडी शौर्य शरद शेठ माने देवी खिंडी आणि विजय मदने फलटण यांचा बावऱ्या पळाला. बावऱ्या आणि विठ्ठल आजच्या भव्य दिवा मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं चालकांचं या ठिकाणी समस्त ग्रामस्थ मंडळ सातेवाडी दत्तनगर दत्त जयंती उत्सव कमिटी दत्तनगर यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन. चला बक्षीस या ठिकाणी घेण्यासाठी ताबडतोब स्टेज जवळ यायचं आहे आणि पुढच्या वर्षी लक्षात घ्या, दत्त जयंती उत्सवानिमित्त दत्तनगर सातेवाडी आयोजित याच ठिकाणी याच मैदानावर पुढच्या वर्षी पाच बारा दोन हजार पंचवीस.